तो बिर्याणी पण चारू शकतो.
पण त्याच्या मनात येत आहे का नाही?
त्याच्या मनात नाही, आता काय करणार आहे?
Good morning guys, welcome to our video, welcome to our vlog. तर आता वाजले सकाळचे 5. माझी झोप उघडलेली आहे आणि आज संडे आहे तरी माझी झोप उघडली आहे. आता मी अलाराम बंद केला आणि आता परत झोपतो मी. तर तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. Good night.
तर काय, आता आम्ही चाललोय बाहेर मार्केटमध्ये सामान घ्यायला. आमच्या जम्बोला जर्किंग घ्यायचं आहे वजन कमी करण्यासाठी आणि पैलवान आम्हाला स्टिंग पाजणार आहे सगळ्यांना एक एक. त्याला काय झालं ना?
त्याच्या जर मनात तर आलं तर तो बिर्याणी पण चारू शकतो.
पण त्याच्या मनात येत आहे का नाही?
त्याच्या मनात नाही, आता काय करणार आहे? मला बोललेला चारल, काय करतोय काय नाही.
राग आला का?
काय नाही.
राग येऊ दे रे, येऊ दे. असं तोंडावर बिर्याणी फेकून मार आमच्या.
नाही नाही, राग नाही येऊ देणार मी. पाहिलं काय कधी अकॅडमीत मी राग येऊ दिलेलं?
काय ते बघा, फोटो काढायसाठी कुठं गेलाय बघा.
हो काय, आम्ही फोटो काढायसाठी रामगडापाशी गेलतो आहे.
हे नको आहे का?
ऑलरेडी हुडी आहे घरात, जॅकेट आहे, समजा आहे, पण घरी ठेवून आलो येते वेळेस.
उलट्या सुलट्या झाला.
दुकानचं नाव पण दाखव.
माहिती दुकानाचं नाव.
युट्यूबर आहे बघा हे.
तर गाईज, बाळाची दिवाळीची शॉपिंग.
घ्या.
छान दिसतंय.
500 रुपयासाठी घेतलेला आहे ती, आता माझ्याकडे राहील ती. 500 रुपये बुडेला हा माझा.
आता आम्ही चाललोय अकॅडमीमध्ये आणि क्लायमेट बघा, पूर्ण असं ढगाळी ढगाळी क्लायमेट झालेलं आहे. पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता जाऊया पटापट अकॅडमीमध्ये, नाहीतर भिजू. ते बघा तिकडे.
पाऊस सुरू झालेला आहे.
भैरोबाचा काय, पेड्याचा भैरोबा.
भैरोबाचा पेढा.
पेड्याचा भैरोबा.
पेड्याचा भैरोबा.
डोंगर अक्का झाकलेला आहे. पाऊस चालू झालाय. अजून इथपर्यंत इथं नाही आलाय, येणार आहे तो पण.
जायच्या सोमवारी म्हणा, सोमवारी जायचे आम्हाला. आलेले आमच्याकडे.
आता मी बाहेरनं जाऊन आलोय, केळी घ्यायला गेलतो.
सकाळी यांच्यावर गेलो ती जॅकेट आणायला तरी.
हलगी लावलो फक्त. एकाने लावा रे.
हलगी लावलो ग, हलगी आहे राम आहे.
कसं कसं?
काय जरा त्याचं पहिल्यांदा अर्ध गेलं आणि कसं त्याच्यात डिलिव्हरी काढायला मला माहिती.
लोड बनवायचा असतो.
अरे जरा मी नाचू शकत नाही.
शाहरुख खान, शाहरुख खान.
शाहरुख खान असं पाय कर की.
पाय कर.
जरा हात पाय. नको.
ए, सांगितलं
गाणी जरा ना. अरे
भाऊ मी बॉटल लावू का? भाऊ मी बॉटल लावू. हा लाव गोडा. हा टाकला. हा शर्ट काय तो ताप देत नव्हता.
तुझी उतरव, तुझी उतरव आधी.
मुंबई
तर बघ ना
ए, खुर्ची खुर्ची खाली ठेव. 1600 वैयक्तिक.
हे ऐकायला गरबा गरबा उठलाच की. हे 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 काय असलं?
ये.
एकदा खाली बसून कसं लागतं बघा. अजून खाली, अजून खाली. ये ये गो माझा बाळ, ये ये गो, ये गो माझा.
तिकडे.
गरबा गरबा.
एकच गाणं लावा रे दोघांनी मिळून वाटलं.
चालेल
चालेल इकडे.
बंद कर.
हो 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 हो.
चुनरी पे दिल है मेरा, चुनरी पे दिल है मेरा,
तुमच्यातला मॅच चालला काय?
प्यार होता है.
हो, दिल्लीला. नको यायला बघा सर, तिथं पहिले काम.
बघा सर.
अरे थांब.
सर बघा.
तरच नाही त्याची.
सर बघा.
तर गाईज, आत्ता सध्या वाजलेच 11:30 आणि जेवण वगैरे झालं आहे. आज चिकन होतं जेवायला आणि सॉरी, आज जास्त शूट नाही करू शकलो कारण की कुठे गेलो नाही. माझा आजचा प्लॅन होता की आज आम्ही संडेला बिर्याणी बनवणार होतो आपल्या अकॅडमीमध्ये. तर मग मी विचार केला होता की बिर्याणी बनवणार आहे, मग तीच मी शूट करीन अख्खा आणि तुम्हाला टाकीन. पण आमचं ते जाऊ दे, आता कॅन्सल झालं काही कारणामुळे, म्हणजे एकता नव्हती. काल जेवताना तर सगळे म्हणले की हा हा करू करू करू, आणि आज जेव्हा कॉन्ट्रीब्युशन काढायचं होतं तेव्हा मग एक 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 जण नाही नाही म्हणायला लागले. मग जाऊ द्या, काय नाही, नेक्स्ट कधीतरी परत. आणि कसं आहे, आता सिक्युरिटीवाले नाही आहेत तर आम्हाला काय ना काय करता येतं, म्हणजे असं बाहेर खाता येतं किंवा बाहेर अंगणात बसून जेवता येतं. सिक्युरिटीवाले असले की कसं आतमध्ये मेसमध्ये बसावं लागतं, नाहीतर मग परत त्यांना पण आमच्यासारखी सवय लागेल, मग ते लोकं पण पालन वगैरे करणार नाही. तर म्हणजे आम्ही तर इकडचेच आहे म्हणून आम्हाला काय एवढं सर बोलत नाहीत, आम्हाला बाहेर बसलो तर आम्हाला काय बोलत नाहीत. <sighs> तर आता सध्या आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आहे आज दिवसातून, म्हणजे आज पाऊस कमीच होता इथं, पण माझ्या गावाला लय पाऊस चालू आहे, असं पूर आलं आहे, पूर आलं आहे, पूर्ण सगळीकडे पाणी पाणी भरलं आहे आमच्या गावात सोलापूरमध्ये. तर आता उद्या आमचं ठरतं आहे की अजिंक्य ताराला जायचं सकाळी रनिंग करायला. आता काय माहिती, पावसावर डिपेंड आहे. जर का पाऊस थांबला तर जायचं, नाही थांबला तर नाही जायचं. म्हणजे इथंच या पॅसेजमध्येच. आईशपथ माझी गाईज हवा टाईट झाली, कारण की बोलता बोलता हा दरवाजा उघडला, मध्येच ही पॅन्ट हवेने उडली, ती इथपर्यंत आली, असं वाटलं पाय आहे. आणि ना बाहेर तिकडे तिकडे असं वाटलं कोणाची तरी सावली आहे. म्हणजे एकत्र तीन तीनदा देवानी काहीतरी हिंट दिली. तर आपण जाऊया, चला. तर गाईज, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night, thank you so much for watching, bye bye.